आणि महाराष्ट्रातल्या बहुजनांना ब्राह्मण विरुद्ध बहुजन आम्हाला नुसतं झुंजवत ठेवलं आणि या प्रस्थापितांनी सत्ता त्यांच्या ठेवली विरोधात गेले तर आमच्या पोरांना भडकवायचं ग्रॅज्युएट झालेल्या पोरांच्या डोक्यामध्ये काहीतरी कालवायचं त्याला कुणातरी शायफेक करा कुठ तरी पुतळा झाला कुणाच्या तरी विरोधात बोलायला आम्हाला तयार करायचं आणि जेव्हा सत्ता येते तेव्हा मग मेहुण्याला कारखाना द्यायचा सासऱ्याला मेडिकल कॉलेज द्यायचा मग कुणाला तरी जवळच्या नात्यातल्या सुदगिरणी द्यायची अरे किती रामोशाच्या पोरांना तुम्ही दिल्या किती पोरांना तुम्ही एमआयडीसी मध्ये जागा दिल्या किती नंदीवाल्याच्या पोरांना तुम्ही चौकामध्ये दुकान दिलं ग्रामपंचायतचा गाळा दिला काय दिला आम्हाला तुम्ही आम्हाला काही दिलं नाही तुम्ही सगळं या सत्तेमधलं सगळं तुम्ही हिसकावून घेतला आणि म्हणून या बीडच्या सभेतना सरकार कड माझी मागणी आहे सरकारकडं आमची विनंती आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही आरक्षण देणार अरे पण कधी प्रत्येक जिल्ह्यात साठ जिल्हा परिषदच्या जागा असतात प्रत्येक पंचायत समितीमध्ये एकशे जिल्ह्यामध्ये एकशे वीस पंचायत समितीच्या जागा असतात अरे वाटत कि ओबीसी सगळा येणार आहे अरे ओबीसी नाही नाहीये ओबीसी आता तुम्हाला सगळ्यांना घोडा लावायच्या तयारी मध्ये आहे तुम्ही ओबीसी ला येणं समजू नका माननीय छगन भुजबळ साहेबांनी जी ओबीसी मध्ये ऊर्जा भरली आहे ओबीसी मध्ये जी ताकद भरली आहे ती ताकद फार मोठी आहे भुजबळ साहेब तुम्हाला माहित नसेल गावगाड्यातल्या लोकांना तुमच्या विषयीची आस्था काय आहे कारण गावगाड्यातल्या लोकांचा आवाज तुम्ही सभागृहात पण मांडला व्यासपीठावरती मांडला आणि मीडियात पण मांडला आता कोणतं म्हणलं दुपारी भुजबळ साहेब परत जावा काहीतरी गोष्ट आली मी येताना ब परत जाणार आहेत सभा झाल्यानंतर ते काही तर राहायला आले नाहीत उद्या त्यांना नाशिकला सभा आहे भुजबळ साहेब राजीनामा द्या अरे तुमच्या बापांनी मंत्रीपद दिलंय का त्यांना त्यांचं तेन काम आहे ना महाराष्ट्रामध्ये नव्वद पासून ते काम करतायत स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलंय ओबीसीच्या साठी आणि म्हणून आज कोण जर तुम्ही नादाला लागाल तर याद राखून राहावा या महाराष्ट्रातला सगळा ओबीसी आता एक झालाय तो ताकदीनं माननीय भुजबळ साहेबांच्या आणि व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांच्या पाठीमागा ठामपणे उभा आहे आम्हाला राजकारणाची गरज नाही आम्ही फार विचार करणारे कार्यकर्ते नाही आम्ही येडे कार्यकर्ते आहोत अरे घर जाळली भुजबळ साहेबांना भूमिका मांडली ज्यांची घरं जाळली ते म्हणतात की इतर लोकांनी आमची अरे राजकारणासाठी तुम्ही इतक्या खाली कसं काय जाऊ शकता अरे ती ताकद आणि ती हिंमत पाहिजे इतर समाजाने जर तुमची घरं जाळली असतील तर उद्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये इतर समाज तुम्हाला दाखवून देईल की नेमकी इतर समाजाची भूमिका काय होती कारण हे करावं लागेल मित्रांनो या विषयावरती तुम्हाला बोलावं लागेल आणि म्हणून आजच्या सभेत ना मी सरकारकडे विनंती करतो स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा हा जिल्हा आहे आणि स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचं नाव हे परळीच्या रेल्वे स्थानकाला द्यावं आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करू नंबर एक आणि नंबर दोन ही क्रांतीची भूमी आहे या बीडमधून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर या नगरकडे जाणारी जी ट्रेन आहे त्या ट्रेनला राजा थर्माजी प्रतापराव यांचं नाव द्यावं आणि त्याचा पाठपुरावा करू त्याची तुम्ही अजिबात चिंता करू नका पण ओबीसी ला आणि ओबीसी नेतृत्वांना माझी हात जोडून विनंती आहे आम्हाला मान अपमान हा आपल्यासाठी महत्वाचा विषय नाही भुजबळ साहेब आणि ओबीसी चळवळ हा आपल्यासाठी महत्वाचा विषय आहे आपला थोडा मान पान बाजूला ठेवून आपण सगळेजण एकत्रित राहू ताकतीनं एकत्रित येऊ आणि भुजबळ साहेबांच्या आणि ओबीसीच्या चळवळीच्या ठामपणे उभं राहू त्यासाठी आपल्याला कुठली किंमत मोजावी लागली तरी चालेल पण आपण माग घेता कामा नये एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र जय मल्हार यानंतर माझे मंत्री आणि धनगर समाजाचे नेते तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय महादेवजी जानकर साहेब यांना विनंती करतो की जानकर साहेब